नानासाहेब कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय चाळीसगाव येथील राष्ट्रीय सेवा योजना हिवाळी श्रम संस्कार शिबिर जामदा तालुका चाळीसगाव इथं आयोजित करण्यात आलं आहे.
दिनांक तीस जानेवारी रोजी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मंदार करंबेळकर सर यांच्या आदेशानुसार तसेच अनमोल मार्गदर्शनाखाली ट्रॉमा केअर सेंटर, महात्मा फुले आरोग्य संकुल, शासकीय ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव येथील वैद्यकीय पथकाने शिबिराला भेट देऊन विद्यार्थ्यांना हिमोग्लोबिन तसेच विविध संसर्गजन्य रोग, मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग, चिकनगुनिया आदी कीटकजन्य आजार तसेच एड्स बाबत संपूर्ण माहिती दिली. यावेळी दीपक ठाकरे, नामदेव आहिरे, सचिन महाले, छाया सूर्यवंशी यांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मंदार करंबेळकर सर यांच्या आदेशानुसार तसेच अनमोल मार्गदर्शनाखाली ट्रॉमा केअर सेंटर, महात्मा फुले आरोग्य संकुल, शासकीय ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव येथील वैद्यकीय पथकाने शिबिराला भेट देऊन विद्यार्थ्यांना हिमोग्लोबिन तसेच विविध संसर्गजन्य रोग, मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग, चिकनगुनिया आदी कीटकजन्य आजार तसेच एड्स बाबत महत्त्वपूर्ण माहिती दीपक ठाकरे, नामदेव आहिरे, सचिन महाले, छाया सूर्यवंशी यांनी दिली आहे. आणि सर्व प्रकारच्या टेस्ट, त्यात हिमोग्लोबिन, एड्स, थायरॉइड या चाचण्या देखील करून घेतल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक गणेश जाधव तसेच राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक doctor Raju Nikam, doctor U P Nannaware तसेच प्राध्यापक व्ही आर लकवाल हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन कुमारी धिवरे नेहा अनिल हिने केले आहे.
जगलो गड्या असं मला वाटलं पाहिजे, खरंच जीवन जगलो गड्या असं मला वाटलं पाहिजे आणि समाजाचे गरुड थो-, समाजाचे ऋण थोडं तरी फिटलं पाहिजे. समाजाचं प्रत्येकांची समाजासाठी काहीतरी करावं असं इच्छा असते. सामाजिक, सामाजिक बांधिलकी जपावी लागते. भारतीय नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे किंवा असते. सर्व धर्म समभाव ठेवून आपलं कर्तव्य करावं लागतं. सर्व धर्म समभाव ठेवून आपलं कर्तव्य करावं लागतं. प्रत्येकाला आपल्या धर्माप्रमाणे वागण्याचा, कार्य करण्याचा अधिकार घटनेने दिला आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.